नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
अगदी साध्या सोप्या पद्धतीने पांढरी शुभ्र कुरडई कशी बनवायची ते बघूया. ना गहू भिजवायचं टेन्शन, ना चीक काढायचं, ना कसले तामझाम, ना कसला पसारा. अगदी दोन ते तीन साहित्यात साध्या सोप्या पद्धतीने तयार होते. एकदा केली की हवाबंद डब्यामध्ये छान टिकते. चला तर मग आजच्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. कुरडई बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो तांदूळ चार दिवस आधी भिजवून ठेवला होता. प्रत्येक दिवसाला यातलं पाणी आपल्याला बदलत राहायचं आहे. कुरडई बनवण्यासाठी तुम्ही इथे कोणताही तांदूळ वापरू शकता. रेशनचा जाड तांदूळ जरी असेल ना तरी तुम्ही इथे वापरू शकता. ज्या तांदळाचा भात चिकट होतो ना तो तांदूळ इथे वापरायचा नाही आहे. इथे तांदूळ भिजत घालून आपल्याला चार दिवस झालेले आहे आणि पाचव्या दिवशी इथे मी आता मिक्सरला बारीक याची पेस्ट तयार करून घेणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तांदूळ घातलेला आहे. आता पाणी न घालताच आपल्याला सुरुवातीला हे वाटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे थोडं फिरवल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. मिक्सरला वाटताना पाण्याचं प्रमाण तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. तुम्ही पाहू शकता बघा, मस्त एकदम ज्याची बारीक पेस्ट झालेली आहे. तर आपल्याला जितकं शक्य होईल ना तितकं आपल्याला बारीक हे वाटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एखाद्या चाळणीने हे चाळून घ्यायचं आहे. जर जाड कण राहिले असतील ना तर ते पुन्हा आपल्याला याच्यामध्ये वाटून घ्यायचे आहेत. पण एकदम ह्याच्यामध्ये बारीक पेस्ट असेल ना तर कुरडईसुद्धा चवीला खूप छान होतात. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. तुमच्या मिक्सरमध्ये छान जर अगदी बारीक पेस्ट होत असेल ना तुम्ही चाळून नाही घेतलं तरीही चालेल. तर तुम्ही बघू शकताय बघा, तर चाळणीमध्ये आपण चाळून घेताना कुठेही जाडसर पीठ राहिलेलं नाही आहे बघा. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण मिक्सरला लावून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. तुम्ही बघू शकता बघा, असं पातळसर आपल्याला ठेवायचं आहे. हे आपल्याला पुन्हा एक रात्रभर आपण असंच ठेवून देणार आहोत. त्यामुळे पाणी जरी जास्त झालं ना तरी ते पाणी असं वरती येतं आणि जो चीक असतो ना तो खाली बसला जातो. त्यामुळे पाणी जरी जास्त झालं ना तरी घाबरून जाऊ नका. तर हे मिश्रण आपण दुसऱ्या दिवशी बघूया. हे पहा, दुसऱ्या दिवशी बघा पाणी पूर्ण वर आलेलं आहे आणि ज्याचा चीक जो आहे ना तो असं खाली बसला जातो. पाणी आता हळूवारपणे आपल्याला याच्यामधून काढून घ्यायचं आहे. तर पाणी तर हळूहळू करून आपण हे पूर्ण ओतून घ्यायचं आहे. पाणी ओतताना घाई करू नये, चीक ना अजिबात ह्याला हलवायचं नाही आहे. पाणी असं अलगद आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकताय बघा.
पाणी पूर्णपणे बघा निघून जाते याचं. पाणी यामध्ये जास्त ठेवायचं नाही आहे. जास्त ठेवलं ना तर मिश्रण आपलं तयार होताना फार वेळ लागतो. पाणी पूर्ण काढून झाल्यानंतर आपल्याला एका वाटीच्या साहाय्याने आपल्याला हा चीक मोजून घ्यायचा आहे. जितका चीक असेल ना तितकंच आपल्याला पाणी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवायचं आहे. त्यामुळे चीक हा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. कुरडई करत असताना पाण्याचं प्रमाण अगदी तुम्ही प्रमाणात घेतलं ना तर कुरडई आपली ही छानच होते आणि पाण्याचं प्रमाण जर जास्त झालं ना तर कुरडई आपली बिघडूसुद्धा शकते. तर इथे बघा तीन वाट्या आपल्या इथे पूर्ण झालेल्या आहेत. आता चौथी वाटी बघूया आपण भरल्या जाते की नाही. बघा सगळं इथे मी काढून घेतलेलं आहे. चौथी वाटी इथे आपली थोडीशी कमी भरलेली आहे. आता त्याच प्रमाणात आपल्याला पाणीसुद्धा घ्यायचं आहे. तर चार वाटीसाठी इथे थोडंसं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. चार वाटी जर घेतलं तुम्ही पाणी तर थोडंसं आपल्याला सुरुवातीला काढून घ्यायचं आहे पाणी. तर त्यामध्ये छान उकळ येऊ द्यायची आहे. तर सुरुवातीला इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. पाणी छान गरम झालेलं आहे आणि उकळसुद्धा आलेली आहे. आता मिश्रण आपल्याला एका हाताने हळूहळू सोडायचं बघा आणि दुसऱ्या हाताने आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. ह्याला गाठी पडू द्यायचे नाहीत, आपल्याला सतत असं हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरतीच आपल्याला हे मिश्रण सतत हलवत राहायचं आहे. कुठेही थांबायचं नाही आहे, नाहीतर त्याच्यामध्ये गाठी पडू शकतात. गव्हाच्या कुरडयांपेक्षा ह्या कुरडया करायला अगदी सोप्या आहेत आणि अगदी झटपटसुद्धा होतात. तर आपल्याला हे मिश्रण छान घट्ट होईपर्यंत सतत हलवत राहायचं आहे. मिश्रण घट्ट झाल्यावरती आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून द्यायचे आहे आणि पंधरा ते वीस मिनटं छान दणदणीत अशी वाफ येऊ द्यायची आहे. तुमचं पातेलं जर जाड बुडाचं नसेल ना तर तुम्ही मध्ये मध्ये ढवळलं तरीही चालेल, पण छान वाफ आल्याच्या नंतर छान शिजू द्यायचं याला. त्यामुळे कुरडया करताना त्या तुटत नाहीत. तर इथे आता वीस मिनटं झालेली आहेत आणि वीस मिनटानंतर तुम्ही बघू शकताय बघा मिश्रण आणखीन छान घट्ट झालेलं आहे. पण मिश्रण आपलं कुरडईसाठी इथे तयार झालेलं नाही आहे. त्यामुळे आपल्याला पंधरा मिनटं पुन्हा झाकण ठेवून हे वाफवून घ्यायचं आहे. तर पंधरा मिनटानंतर आपण बघूया आता हे मिश्रण आपल्याला तयार झालं की नाही हे कसं ओळखायचं. तर आपल्या हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि या मिश्रणाला आपला असा हा ओला हात लावायचा आहे. मिश्रण आपलं अजिबातही चिटकत नाही आहे, म्हणजेच आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. नाहीतर अशी छोटीशी गोळी तयार करून बघायची बघा. असा गोळा तयार होत असेल ना तर मिश्रण आपलं एकदम परफेक्ट आहे. आता गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर लगेचच आपल्याला कुरडई बनवायला सुरुवात करायची आहे. गरम असतानाच कुरडई आपल्याला फटाफट तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी साचा घेतलेला आहे. साच्याला थोडंसं तेल लावायचं आपल्याला आणि गरमच असताना आपल्याला ह्या कुरडया पाडून घ्यायच्या आहेत.
प्लास्टिकच्या कागदावरती थोडंसं आपल्याला तेल लावायचं आहे. तुम्ही तेल नाही वापरलं तरीही चालेल, तरीसुद्धा या कुरडया अलगद ह्या निघतात. तर आपल्याला अशा पद्धतीने फटाफट ह्या अशा कुरडया घालायच्या आहेत आणि कुरडया आपल्याला कडक उन्हातच वाळवून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर सावलीमध्ये ह्या केल्यात ना तर त्या काळ्या पडतात, त्यामुळे कडक उन्हात जर केल्या तर मस्त एकदम पांढरे शुभ्र ह्या कुरडया आपल्या तयार होतात. तर तुम्ही बघू शकताय बघा कुरडया आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. आता ह्याला दोन दिवस छान वाळवून घेणार आहे. कुरडया वाळल्यानंतर आपण बघूया त्या कशा झालेल्या आहेत त्या. दोन दिवस कडकडीत उन्हात मी ह्या वाळवून घेतलेल्या आहे आणि तिसऱ्या दिवशी बघा तुम्ही बघू शकता बघा कुरडया आपला मस्त एकदम तळण्यासाठी तयार झालेल्या आहेत आणि छानपैकी सुकल्यासुद्धा आहेत. या कुरडया हवाबंद डब्यामध्ये वर्षभरसुद्धा छान टिकतात, अजिबातही खराब होत नाही किंवा तिला बुरशीसुद्धा लागत नाही. तर अशा पद्धतीने या कुरडया आपल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण तळून बघूया. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय बघा कुरडई मस्त एकदम फुललेली आहे बघा. लो फ्लेमवरती आपल्याला ही कुरडई तळून घ्यायची आहे आणि तुम्ही पाहू शकता बघा मस्त एकदम दुप्पट ही कुरडई आपली ही फुलून येते. तर अशाच पद्धतीने ह्या कुरडया तुम्हीसुद्धा तयार करून बघा. चिकाचं टेन्शन न घेता अगदी झटपट होणाऱ्या या कुरडया तुम्हीसुद्धा यावेळेला नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.